तर नमस्कार, Nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सर स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग काय आपण काय कुठे फिरा बिरायला तर जाणार नाच, कारण का गणपतीनंतर आपल्या चॅनलवर ब्लॉग नाही आला आहे. त्याच्यामुळे बोललो तुम्हाला जे कारण आहे आपला ते ब्लॉग का नाही येत त्याचं कारण सांगण्यासाठी मी ही व्हिडिओ शूट करतो आहे. आणि आज संडे असला तरी पण आपल्याला कामावर यावं लागतं आहे, कारण का विषय आता काय आहे, सध्या पुढे पेपरसुद्धा आहेत आपले, म्हणजे कॉलेज पण करून काम पण करून आपण यूट्यूब करतो, त्याच्यामुळे आपल्याला सुट्टींचं जरासं मॅनेज करावं लागतं. त्यानुसार मग आपण यूट्यूबकडे लक्ष देतो. आपण म्हणजे पूर्ण फुल टाईम यूट्यूब किंवा फक्त यूट्यूब वेळी यूट्यूब काम बघत नाही असं नाही, आपल्याला यूट्यूबसुद्धा मॅनेज करावं लागतं, कॉलेजसुद्धा आणि कामसुद्धा. तर सध्या आमचं कसं असतं, कुरिअरला आम्ही पगारावर आहोत, त्याच्यामुळे महिन्याला फक्त चार सुट्ट्या असतात. मग त्या तुम्ही कशा घ्याल ते तुमच्यावर असतं. आणि बायचान्स इमर्जन्सीमध्ये एकाच सुट्टी घेतली तर ठीक आहे, कारण का जास्त सुट्ट्या भेटत नाही आपल्याला. आणि आपण गणपतीनंतर आजारी पडल्यामुळे आपली जी सुट्टी होती ती म्हणजे आपल्याला एक सुट्टी म्हणजे आपल्याला एक ते दोन सुट्ट्या आपल्याला म्हणजे भरून काढायच्या होत्या. दर आठवड्याला एक सुट्टी असते, अशा दोन आठवडे आपल्याला कंटिन्यू भरून काढायचे होते. आणि मग ते आपण नवरात्रीमध्ये वापरणार होतो, कारण का नवरात्रीमध्ये बोलल्यानंतर पहिल्या दिवशी बोला आणि शेवटच्या दिवशी हे तर ब्लॉग येणारच, प्लस अधूनमधून आपण समजा कुठे जवळपासचे समजा देवदर्शन समजा केला तर त्याच्यासाठी एक सुट्टी लागेल. अशा तीन चार सुट्ट्याची गरज असल्यामुळे आपण सुट्टी वाचवण्याचा प्रयत्न करतो, कारण का रेग्युलर कुरिअरला येत होतो, म्हणजे आपला वीकली ऑफ असला तरी पण आपण कामावर येण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आता मागं आपण आजारी झाल्यामुळे गणपतीचं जागरण खूप झाला, त्याच्यामुळे आपण आजारी पडलो. त्याच्यामुळे आपली जी एक सुट्टी होती एक आठवड्याची ती आपली गेली. आणि मग आता ह्या आठवड्यातला हा आजचा रविवार आणि तो पण आता आपण काम करून आलो, रूट मारून आलो, त्यानंतर हा तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवतो आहे. म्हणजे माझा सांगायचा हेतू एवढाच आहे का मी यूट्यूबकडे फुल टाईम लक्ष नाही देत, फक्त आपल्याला कला आणि आपली जी असलेली गावाकडची जी परंपरा यूट्यूबच्या माध्यमातून कशी दाखवता येईल हे मला प्रयत्न असतो. यूट्यूब चालू करण्याच्या मागचा फक्त एकच हेतू आहे. आणि मेन काय का आपल्याला सुट्टींचं व्यवस्थित एकदम मॅनेजमेंट करावं लागतं आणि कॉलेजकडे पण लक्ष द्यावं लागतं. आता कॉलेजचा के टीचा पेपर आहे, ए टी के टीचा, तो नेमका तीन तारखेला पेपर आहे, म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे देवांची त्या दिवशी नेमका पेपर आहे. माझा पेपरवरनं जाऊन आल्यानंतर आपल्याला घटस्थापनेची व्हिडिओ बनवायला लागेल. आणि ऑलरेडी कुरिअरला सुट्टी नाही आहे, कुरिअरला दोन तारखेला सुट्टी आहे, तीन तारखेला सुट्टी नाही, म्हणजे गांधी जयंती आहे त्यानिमित्त फक्त हॉलिडे आहे. आणि ती सुट्टी का त्याच्यात आपण भरून काढू आणि मग नंतर जी घटस्थापनेच्या दिवशी आहे त्या दिवशी आपण सुट्टी घेऊ.
आणि बस, कारण का आपल्याला म्हणजे आठवड्यातून एक सुट्टी भेटते आणि ती व्यवस्थित म्हणजे पुढचं विचार करून ती मॅनेज करावं लागतं. बाबा सुट्टी ही भरायची तर पुढं वापरता येईल का, पुढची जर काय ही सुट्टी वापरली तर पुढच्या सुट्टीचा विचार करावा लागतं. आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर जे रेग्युलर ब्लॉग आहेत ते आपल्याला कंटिन्यू बनवता नाही येत, कारण का सुट्टींचं मॅनेज जर का नाही असलं तर म्हणजे फिरायला पण नाही भेटत व्यवस्थित आणि नीट एक्सप्लोअर पण नाही करत. समजा आपण विचार केला का कुरिअरचं काम करून समजा ब्लॉग बनवता किंवा कुठं फिरायला जायचं तर तेवढं टाईम नाही भेटत, कारण का कुरिअरच्या कामात कधी जास्त पार्सल असल्या तरी कमी वेळ जातो आणि कमी पार्सल असलं तरी पण कधी कधी जास्त पण वेळ जातो. आणि त्याच्यामुळे लवकर येण्याच्या धावपळीत काम करण्यापेक्षा ती रिस्क घेतलेलीच नाही बरी. त्याच्यामुळे आणि आपण जो रूट करतो कुरिअरचा तो सर्वात लांबचा करतो, म्हणजे रासल ते परली, म्हणजे इथून पहिले तर पालीपर्यंत आपण असं जातो आणि तिथून रासलपासून आपला रूट चालू होतो ते परलीपर्यंत असतो, परली दुधानेवाडी इथपर्यंत आपला रूट असतो. त्याच्यामुळे आपण काही रिस्क घेत नाही. ज्या दिवशी कामाला जातो त्या दिवशी फक्त कामच बघतो, यूट्यूबकडे काय लक्ष देत नाही. आणि आठवड्यातली जी एक सुट्टी असते ती आपण यूट्यूबसाठी वापरतो, म्हणजे कुठेतरी फिरायला बोला. आणि कधी कधी काय होतं, सुट्टी तर आपल्याला असते पण कधी कधी पैशाचा पण इश्यू असतो. म्हणजे पैसा तर फार मनुष्यासाठी जगण्यासाठी फार महत्त्वाचा आहे, ते तर तुम्हाला माहिती आहे का, कोणाला सांगायची गरज नाही. पण कसं आहे, ज्या टायमाला कधी कधी पैसे पैशाचा पण इश्यू असतो किंवा कुठं फिरायला जायचं त्यासाठी टाईम म्हणजे मॅनेजमेंट अगोदर करावं लागतं. आणि कधी कधी मॅनेजमेंट नाही होत, कारण का सुट्टी अचानक म्हणजे अचानकमध्ये आपण घेतो, पण प्लॅन करतो का बाबा आज ब्लॉग बनवायला जायचं आहे, कुठेतरी फिरायला जायचं आहे, पण विषय अस एवढंच असतं का आपल्याला त्यावेळी त्या सुट्टीचा मॅनेज करता नाहीत किंवा पैशांचा इश्यू असतो, त्याच्यामुळे मग आपण ब्लॉग तो बनवत नाही त्या दिवशी. मग त्या दिवशी मग असंच जातं आणि आठ एक दोन आठवडे आपलं कंटिन्यू ब्लॉग येत नाही, म्हणजे आपलं सातत्य नाही लागत कंटिन्यू. पण आता नवरात्रीमध्ये आपलं कंटिन्यू म्हणजे नाही बघायला गेला तर नऊ दिवसांच्यात आपले तीन चार तरी ब्लॉग कंपल्सरी येणारच आहेत. त्याच्यासाठी आपण जी सुट्टी आहे ती ठेवलेली आहेत आणि आता पण सुट्टी ठेवलेली आहे, म्हणून आपल्या चॅनलवर रेग्युलर ब्लॉग येत नाही, बाकी काही नाही. कारण का आपल्याला जशी सुट्टी भेटेल आठवड्यातून एक, तरी आपण आठवड्यातून एक ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करतोच. म्हणजे माझा तर हेच हेतू असतं का बाबा निदान तीन दिवसांनी किंवा दोन दिवसांनी किंवा एक दिवसांनी रेग्युलर नाही ब्लॉग आला तरी पण निदान आठवड्याला तरी एक तरी ब्लॉग यायला पाहिजे. ह्याच हेतूतून मी व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे कुठेतरी प्रयत्न करत असतो. आणि